पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांनी अपघातग्रस्तांना मदत केली आहे. पुरंदर किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम संपल्यानंतर हेलिकॉप्टरपर्यंत मंत्री आशिष शेलार यांना सोडून विजय शिवतारे परत सासवडकडे जात असताना सासवड नसरापूर या मार्गावर दुचाकीचा अपघात झाला होता आणि या अपघातात तरुणी गंभीर जखमी झाली होती. या जखमी तरुणीला आमदार विजय शिवतारे यांनी आपल्या स्वतःच्या गाडीतून दवाखान्यात पोहोचवण्याचं काम केलंय आणि त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल होतोय.
तू बस, तू बस. तो कुठे आहे दुसरा पोरगा? कुठे आहे तो? ए, बस चल.